धनतेरस 2025 धनत्रयोदशीला रात्री याठिकाणी लावा दिवे, दुर्भाग्य होईल दूर. जाणून घ्या दिवे लावण्याचा शुभ मुहूर्त, मंत्र व महत्त्व. धनत्रयोदशीपासून दिवाळीच्या सणाची सुरुवात होते. या दिवशी दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात धन आणि समृद्धी वाढते. धनत्रयोदशीला 13 दिवे लावल्याने घरात सुख, समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीचा वास राहतो. हे दिवे शुभ मुहूर्तावर घरातील वेगवेगळ्या ठिकाणी लावले जातात. धनत्रयोदशीपासून दिवाळीचा उत्सव सुरू होतो. या दिवसापासूनच दिवे लावण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मी, कुबेर आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा केल्याने धन संपत्ती 13 पटीने वाढ होते अशी मान्यता आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी दीपदान करण्याचे विशेष महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया धनत्रयोदशीला किती दिवे लावावेत, हे दिवे कुठे लावावेत आणि कोणता दिवा लावल्याने काय फायदा होतो, तसेच दिवे लावताना कोणता मंत्र म्हणावा पाहूयात. धनत्रयोदशीला कधी आणि किती दिवे लावावेत? धनत्रयोदशीला तुम्ही कितीही दिवे लावू शकता, मात्र 5, 7, 11 किंवा 51 दिवे लावण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी 13 दिवे लावण्याचे लाभ मिळतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून 13 दिवे नक्की लावावेत. असे केल्याने घरात देवी लक्ष्मीचा वास होतो आणि कुटुंबात सुख समृद्धी येते असे मानतात. धनत्रयोदशीला दिवे लावण्यासाठी दोन शुभ मुहूर्त आहेत. धनत्रयोदशीला दिवे लावण्याचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:48 पासून संध्याकाळी 7:23 पर्यंत, रात्री 8:58 पासून रात्री 10:33 पर्यंत. धनत्रयोदशीला दिवे कोणत्या ठिकाणी लावावेत? पहिला दिवा तुळशीजवळ लावावा, दुसरा दिवा घराच्या छतावर ठेवावा, तिसरा दिवा घराबाहेर दक्षिण दिशेला यमराजाच्या नावाचा दिवा लावावा, चौथा दिवा घराच्या मुख्य दरवाजापाशी लावावा, पाचवा दिवा देवी लक्ष्मी समोर पूजास्थळी देवी देवतांसाठी ठेवावा, सहावा दिवा कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ ठेवावा, सातवा दिवा बेल वृक्षाखाली लावावा, आठवा दिवा आपल्या घरातील वॉशरूममध्ये ठेवावा, नववा दिवा आपल्या घराजवळील कोणत्याही मंदिरात लावावा, दहावा दिवा पिंपळाच्या झाडाजवळ ठेवावा, 11वा दिवा आपल्या घरातील ब्रह्मस्थानी घराचा मध्यभाग ठेवावा, 12वा दिवा स्वयंपाकघरात ठेवावा, 13वा दिवा आपल्या घरातील खिडकीपाशी ठेवावा. धनत्रयोदशीला दिवा लावण्याचा मंत्र. धनत्रयोदशीच्या रात्री दिवा लावताना ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिय मे देही दापय स्वाहा या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने घरात धन धान्याची कमतरता भासत नाही, तसेच जीवनात यश मिळते आणि नकारात्मकता दूर होते. धनत्रयोदशीला दिवा लावण्याचे महत्त्व. धनत्रयोदशीला दिवे लावण्यामागे एक खास कारण आहे. असे मानले जाते की धनत्रयोदशीला यमराज आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. यमराज हे मृत्यूचे देव आहेत आणि त्यांच्यासाठी दक्षिण दिशेला दिवा लावला जातो, जेणेकरून अकाली मृत्यूचा धोका टळतो. तर देवी लक्ष्मी धन आणि समृद्धीची देवता आहे, त्यामुळे तिच्यासाठी घरातील देवघरात आणि इतर शुभ ठिकाणी दिवे लावले जातात. यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात व कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते.